हिटलरनं सुडोसायन्सचा वापर केला असं माझ्या वाचनात आलं. मी कुतूहलानं त्या संदर्भात इंटरनेटवरून माहिती घेत असताना माझ्या असं लक्षात आलं की अल्बर्ट आईन्स्टाईननं सांगितलेला रिलॅटिव्हिटीचा जो विचार, त्याला हिटलरनं एक वेगळा टर्न दिला आणि लाखो ज्यू लोकांची हत्या केली. युजेनिक्स नावाचं एक सुडोसायन्स, डार्विनचा सिद्धांत, जो बलवान तोच टिकेल, आणि रिलॅटिव्हिटीचा विपर्यास करून रिलॅटिव्हिझम पुढं आणला हिटलरनं. म्हणजे काय केलं की मूल्य सापेक्ष आहेत, जे बलवान आहेत त्यांचीच मूल्य सगळ्या समाजानं मांडली पाहिजेत, बलवानांचं मूल्य ते सगळ्यांचं मूल्य, ही घोषणा करून हिटलरनं जर्मनीमध्ये आर्य लोक श्रेष्ठ आहेत आणि इतर लोक कनिष्ठ आहेत, आमची मूल्य तीच खरी मूल्य, ज्यू लोक नालायक आहेत, जगण्याला लायकी नाही त्यांची, म्हणून लाखो ज्यू लोकांची कत्तल केली. हे सुडोसायन्स भयावह आहे.